देवक काळजी रे तेरा. इवानचा निर्णय ऐकून सर्व आधीच गोंधळलेले सर्व गोंधळले, पण इवान कोणाचं काही ऐकणारा नव्हता. तो कोणाचं काही न ऐकता तिथून निघाला. प्रिशा मात्र नकळत सुखावली होती. इवानचं लग्न मोडलं म्हणून तिला आनंद का व्हावा? तिच्या मित्राचं लग्न मोडलं होतं. तिला तिची ही भावना कळत नव्हती. ती विचारातच होती आणि छबी उडी मारून इवानच्या मागे पळते. प्रिशा तिच्या मागे जाणार तेच मागून आहेली आली. मला छान वाटलं तू आली ते. प्रिशा छबीला इवानच्या मागे जाताना बघून स्मित करते. मनात विचार येतो, लगेच दोन दिवसात इवान हिचा इतका आवडीचा झाला. आहेलीकडे बघत प्रिशा म्हणते, तू इतक्या आग्रहाने बोलावलं तर मी कशी नाही येणार. आहेली मात्र खूप काळजीत वाटली. काय झालं, तू खुश नाहीस? इवानने लग्न मोडलं म्हणून का? नाही, ते तर चांगलाच झालं, दादांनी लग्न मोडलं. बेला बेला आहे ना, तुला काजल माहीत आहे ना? बेला निकाय झालं काजलला? बेलाच काय? अरे हो, बेला कुठे आहे? ती तर दिसलीच नाही. मेहेर बेलाच्या घरी हळद द्यायला गेली होती. आहेली मेहेर आणि आरिशनी तिथे बघितलेले प्रिशाला सांगितले. प्रिशा ही सर्व ऐकून गंभीर झाली. काजलच्या घरी कळवलं तुम्ही? प्रिशा आहेलीशी बोलत उभी होती आणि तिकडे छबी इवानच्या समोर जाऊन त्याचा रस्ता अडवते. छबीला असं करताना बघून इवान तिला काय चाललंय असं विचारतो. छबी इवानला एका कोप्यात घेऊन जाते आणि मग मनुष्य रूपात येऊन म्हणते, प्रभू तुमचं काय चाललंय? इवान कळलं नाही असं बघतो तिला. मंडपातून निघून का आलात? मग तुला काय मी बेलाशी लग्न करावं वाटतंय? मला असं कसं वाटू शकतं प्रभू? छबी त्याला काहीही म्हणता असं बघते, पण देवी प्रकृतीशी तर करू शकता ना? कसम? छबी कपाळाला हात मारून घेते. प्रभू, जितक्या ठसक्यात मला हे लग्न करायचं नाही म्हणालात ना, तितक्याच ठसक्यात देवी प्रकृतीच्या गळ्यात हार घालायचा. मला हिच्याशीच लग्न करायचं म्हणून म्हणायचं ना. इवान गालात हसत होता छबीची अधीरता बघून. ती पाय आपटत त्याला म्हणते, का नाही केलं तुम्ही लग्न देवी प्रकृतीशी? छबी, तुला नाही कळणार. आता तर खरं मज्जा घ्यायची वेळ आहे. कसली मज्जा प्रभू? मला माहीत आहे ना आता देवी प्रकृती कोण आहे. इवान नाही का असं तिला बघतो, तेच ना. कळूनही काय उपयोग, तुम्ही संधीचा फायदा नाही घेतला. अगं वेडे, आता तर देवी प्रकृतीची मज्जा घेता येईल, तिला जवळून जाणून घेता येईल, आपल्याच प्रेमाला चोरून बघता येईल. काय?
तुम्ही अजून देवी प्रकृतीला नाही सांगणार? नाही, इवान सहज म्हणतो. तितक्यात तिथे छबीला शोधत प्रिशा आली. इवान आणि मनुष्य रूपात छबीला एकमेकांशी हळूहळू खुसफुस करताना बघून प्रिशाला त्रास होतो. ती इवानला हाक मारते. इवान वळून तिला बघतो आणि छबी ही काही कारण काढून तिथून निघते. तिला जाताना पाठमोरी बघतच प्रिशा विचारते, कोण होती ती? इवान आता तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, कोणी नाही. असं कसं कोणी नाही, तुमची जवळची मैत्रीण वाटत होती. प्रिशाच्या चेहऱ्यावर तिची नाराजगी स्पष्ट दिसत होती. इवान मुद्दाम तिला जळवण्यासाठी म्हणतो, तुला आवडलं नाही का मी बोललो तिच्याशी ते? मला का नाही आवडणार? प्रिशा नाक मुरडत तिथून छबीला शोधायला निघते. इवान स्वतःशीच हसत तिथे उभा राहतो. तिकडून छबी येते तसं तिला म्हणतो, बघितलंस तुझी देवी प्रकृती कशी जळाली. म्हणे देवी आहे, शेवटी काय सर्व स्त्रिया सारख्याच ना. छबी त्याला वरून खलपर्यत्न बघत म्हणते, प्रभू माझ्या देवी प्रकृतीला काही बोलायचं नाही हा. ब्र. माझ्या झुरील तर म्हणू शकतो, तसं म्हणत इवान मोठ्याने हसतो. छबीचा चेहरा छोटासा झाला होता. तुम्ही आता असा त्रास देणार आहेत का? त्रास? अगं किती मज्जा येत आहे. इवान तुला नाही का मज्जा येत असं तिला बघतो. छबी मान हलवून नाही म्हणते. इवान त्यावर तिला समजावत म्हणतो, वो मेरा है तो वो मुझसे दूर क्यों है? दूर रहकर जीने को हम मजबूर क्यों है? प्यार हम दोनों ने किया था एक जैसा, तो मेरा कसूर क्यों है और वो बेकसूर क्यों है? इवान छबीच्या डोळ्यात बघत विचारतो, प्रभू मला ह्यात नका पडू, तुम्ही आणि देवी प्रकृती. माझं काम तुम्हाला देवी प्रकृतीपर्यंत पोहोचवण्याचं होतं. मी माझं काम केलं, मग आता छान एन्जॉय कर. प्रभू, एक आठवण करून देऊ इच्छित आहे फक्त. कार्मिलाने तुम्हाला आधी जसं वेगळं केलं होतं, ह्या वेळेस तिला चान्स नका देऊ. छबीच वाक्य ऐकून इवानच्या मनावर घाव झाला. तो स्वतःशी म्हणतो, कार्मिलाने आम्हाला वेगळं केलं होतं. छबी मान हलवून होकार देते. ह्या वेळेस मी असं काही नाही होऊ देणार छबी. माझ्या झुरीला माझ्यापासून कोणाला नाही दुरावू देणार. मलाही ते सहन होणार नाही प्रभू. छबी तेवढे बोलून लांबून येणाऱ्या प्रिशाकडे इशारा करते आणि लगेच आपले रूप बदलते. इवान तिला हातात उचलून घेतो आणि प्रिशाकडे जातो. तू हिला शोधत होतीस ना? प्रिशा आनंदाने छबीकडे बघते. कुठे होतीस तू? माझ्या जवळच तर होती. इवान प्रिशाला अगदी सहजरित्या सांगतो. कधी तू म्हाशी आलीस ते?
आता तुझं लक्ष तेव्हा माझ्या मैत्रिणीवर जास्ती होतं वाटतं. इवान छबीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत प्रिशाला चिडवत बघतो. त्याला हवं होतं तेच प्रिशाच्या चेहऱ्यावर होतं आणि इवान हे सर्व खूप एन्जॉय करत होता. असं काही नाही आहे. छबीला इवानकडून घेत प्रिशा म्हणते. इवान तसं स्वतःशी स्मित करत म्हणतो, काळजी घे हा तिची. हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, प्रिशा चिडून म्हणते. त्यावर इवान गालात हसत म्हणतो, पण मी तुला सांगतच नाही आहे. प्रिशा त्यावर मग असे डोळे मोठे करून त्याला बघते. इवान परत गालात हसत तिला म्हणतो, मी तर छबीला सांगत आहे. हो ना छबी, काळजी घेशील ना तू हिची? इवान डोळे मिचकावून म्हणतो आणि छबी पण आपले डोळे मिचकावून त्याला जणू ती प्रिशाची काळजी घेण्याचं वचन देते. प्रिशा तिथून रागातच निघते. खरं प्रिशा त्याच्यावर का रागावली आहे हेही तिला कळत नव्हते. इवान जसा तिचा मित्र होता तसं त्याच्या अजूनही मैत्रिणी असू शकतात आणि हे सत्य तिने स्वीकारायला हवे होते. पण तिने फक्त इवानला त्या मुलीशी बोलताना बघितलं आणि तिला इतका राग आला होता. प्रिशा आपल्या मनाची स्थिती छबीला बोलून दाखवत होती आणि छबी पण म्याऊ करून तिला उत्तर देते, प्रभू देवी प्रकृतीला तुमच्या प्रेमात अस्वस्थ बघण्यात खरंच मज्जा तर आहे. छबी प्रिशाच्या गालावरून आपला पंजा लाडाने फिरवते. तुम्ही म्हणता तसं आता मी देवी प्रकृतीचं हे रूप एन्जॉय करणार आहे, स्वतःशी ते म्हणत छबी आपले डोळे मिचकावते.